नमस्कार, मी MANDAKINI GURAV. मी आपल्या सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनेल Jyot Indiachi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. श्री गुरुदेव दत्तात्रयांचं आणि श्री स्वामी समर्थ मायमाऊलींचं स्मरण करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा जो हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दीप अमावस्येच्या दिवशी आपण दीपपूजन कसं करायचं, दीप अमावस्येला दीपदान करण्याची, दीप प्रज्वलन करण्याची ही जी प्रथा आहे ना, ही प्रथा पूर्वीपासूनच आपल्या संस्कृतीमध्ये चालत आलेली आहे आणि आजही आपण सर्वजण या प्रथेचा, आपल्या परंपरेचा मान ठेवून आपण प्रत्येकजण आपल्या घरामध्ये दीप अमावस्येला दीप प्रज्वलन, दिव्यांचं पूजन हे करतच करत असतो. तर चला मग त्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. या वर्षीची जी दीप अमावस्या आहे ना, या वर्षीची दीप अमावस्या रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी आलेली आहे. हे आपण दिव्यांचं पूजन कसं करावं, या दिव्यांच्या पूजनासाठी आपण साहित्य काय घ्यावं, नैवेद्य काय दाखवावा, प्रसाद काय करावा, पूजेची मांडणी कशी करावी याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. देवशयनी आषाढी एकादशीपासूनच चातुर्मासाला सुरुवात होत असते ना. चातुर्मासाच्या सुरुवातीला 15 दिवसांनी जी अमावस्या येते ना, ती म्हणजेच दीप अमावस्या. त्या अमावस्येलाच आपल्याला दीपदान करायचे असते, दीप प्रज्वलन करायचं असते, दिव्यांचं पूजन करायचं असते. म्हणजेच काय तर आपल्याला दीप अमावस्या साजरी करायची असते. दीप अमावस्या साजरी करायची म्हणजे काय, या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये, घराच्या परिसरामध्ये, आपल्या घराच्या अंगणामध्ये, तुळशीच्या समोर आपल्याला जेवढे जास्तीत जास्त दिवे लावता येतील ना, तेवढे जास्तीत जास्त दिवे लावायचे असते आणि त्या दिव्यांचं आपल्याला पूजन करायचं असते. ते दिव्यांचं तसं पूजन करून आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी माता येत असते ना, त्या लक्ष्मी मातेला आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं असतं. दीपदानाच्या, दीप प्रज्वलनाच्या पूजेसाठी साहित्य काय काय लागतं त्याविषयीची थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगते. या दीप प्रज्वलनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये जे काही समय आहेत, जे काही छोटे मोठे दिवे आहेत, निरांजन आहे ना, ते सर्व दिवे जे आहेत ना, हा ते कशाचेही असू द्या, तुमचे पितळेचे असू द्या, तांब्याचे असू द्या, ते सगळे दिवे आपल्याला काय करायचे आहेत, स्वच्छ घासून पुसून घ्यायचे आहे. मग हे असे दिवे स्वच्छ करून झाल्यानंतर आपल्याला काही साहित्यही या पूजेसाठी घ्यायचं आहे. हराळी, आगाडा, फुलं, अक्षदा, हळदी, कुंकू, भस्म, अगरबत्ती, चंदन हे जे साहित्य आहे ना, हे साहित्यही आपल्याला या पूजेसाठी पूजा केल्यानंतर अर्पण करायला लागणार आहे. एका वाटीमध्ये दूध, साखरही घ्यायचं आहे, त्याचा हे प्रसाद आपल्याला इथं दाखवायचा आहे. असं हे जे साहित्य आहे ना, हे एका ताटामध्ये घेऊन आपल्याला पूजेच्या मांडणीसाठी बसायचं आहे. त्याची मांडणी कशी करायची त्याविषयी थोडंसं सांगते. आपण काय करायचं आहे, आपल्या देव्हाऱ्याच्या समोरच एक लाकडी चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. पाटावरती आपल्याला कापड अंथरायचं आहे. ते तसं कापड रुमाल अंथरून झाल्यानंतर काय करायचं आहे, त्या पाटाच्या चौरंगाच्या भोवती आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे. त्या चौरंगाच्या उजव्या साईडला आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. त्या कलशाच्याच पुढच्या साईडला गणपती बाप्पा म्हणून गणपती बाप्पांच्या मूर्तीचं किंवा गणपती बाप्पा म्हणून एका सुपारीचं आपल्याला सर्वप्रथम पूजन करून घ्यायचं आहे. कारण आपल्या संस्कृतीमध्ये ज्यावेळी आपण अशी पूजेची मांडणी करतो ना, त्यावेळी सर्वप्रथम आपल्याला कलशाची आणि गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करून घ्यायची असते. मग ते तसं कलशाची गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याकडे जे दिवे आहेत, समय आहेत ना, त्यांना काय करायचं आहे, तांदळाचं आसन द्यायचं आहे. मोकळे दिवे किंवा समय आपल्याला कधीही ठेवायचे नाही. काय होते, असे जर आपण मोकळे दिवे समय जर ठेवल्या ना, तर ही जी आपण पूजा करतोय ना, ही पूजा आपली फलदायी होत नसते. काय करायचं आहे, ज्यावेळी आपण असं हे दीप प्रज्वलन करतोय ना, दीपदान करतोय ना, त्यावेळी आपल्याला त्या दिव्यांना जे काय बाबा आपल्याकडे निरंजन असू द्या, समय असू द्या, पंचारती असू द्या, छोट्या असू द्या, मोठ्या असू द्या, त्यांना सर्वप्रथम आपल्याला आसन द्यायचं आहे. तुम्ही तांदळाचं आसन देऊ शकताय, फुलांचं आसन म्हणजेच फुलांच्या पाकळ्याचं आसन देऊ शकताय, त्याच्या खाली तुम्ही छोट्याशा अशा प्लेटही ठेवू शकताय. पण आपल्याला मोकळे दिवे कधीही ठेवायचे नाहीत. आपल्याला त्या दिव्यांना काहीतरी आसन द्यायचं आहे आणि तसं ते आसन देऊनच त्यावरती आपल्याला ते तसे दिवे ठेवायचे. काही दिवे आपल्याला तेलाचे लावायचे आहेत, काही दिवे आपल्याला तुपाचे लावायचे आहेत. जरी का तुम्हाला सगळे दिवे तेलाचे लावायचे असले तरी तुम्ही तेलाचे लावू शकताय, जरी तुम्हाला सगळे दिवे तुपाचे लावायचे असले तरी तुपाचे लावू शकताय. एक करायचं आहे, तेल आणि तूप एकत्र करून दिवे कधीही लावायचे नाही. तसे दिवे लावायला आपल्या संस्कृतीमध्ये वर्ज्य आहे. तेल आणि तुपाचा एकत्र दिवा आपल्याला कधीही लावायचा नाही. तेलाचे आणि तुपाचे असे वेगळे वेगळे दिवे आपल्याला लावायचे आहेत. ते दिवे प्रज्वलित करताना एका दिव्याने दुसरा दिवा कधीही प्रज्वलित करायचा नाही. म्हणजे एका दिव्याने दुसरा दिवा आपल्याला कधीही लावायचा. त्या सर्व दिव्यांना आपल्याला हळदी, कुंकू, चंदन, भस्म अर्पण करायचं आहे, हराळे अर्पण करायचे आहे, आगाडा अर्पण करायचा आहे, कापसाची गेजमाळ अर्पण करायची आहे, कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जी फुलं आहेत ना, ती फुलंही अर्पण करायची आहेत. अगरबत्ती लावायची आहे, धूप लावायचं आहे. हे असं सगळं अर्पण करून झाल्यानंतर, हे असं सगळं वाहून झाल्यानंतर प्रसादासाठी आपल्याला खडी साखर, लाह्या, वाटीमध्ये दूध ठेवायचं आहे, त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते जे दिवे आपण प्रज्वलित केलेत ना, त्याच्यातला एक जो दिवा आहे ना, तो एक दिवा आपल्याला तुळशीमध्ये नेऊन ठेवायचा आहे. त्याचबरोबर त्याच्यातील जे दोन दिवे आहेत ना, ते दोन दिवे आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचे आहेत. मग काहींच्याकडे बघ कसं असते, थोडेसे दिवे समई निरंजन असते ना, मग त्यांनी काय करायचं आहे, कणकेचे जे दिवे आहेत ना, ते कणकेचे दिवे करायचे आहेत. जेवढं जास्तीत जास्त या दिवशी आपल्याला दीप प्रज्वलन करता येईल ना, दीपदान करता येईल ना, तेवढं जास्तीत जास्त आपल्याला दीप प्रज्वलन आणि दीपदान करायचं आहे. मग हे असं दिव्यांचं पूजन करून झाल्यानंतर लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी जे काही आपली कुलदेवी आहे, कुलदैवत आहे, गोंदवलेकर महाराज असू द्या, स्वामी समर्थ महाराज असू द्या, गजानन महाराज असू द्या, शिर्डीचे साईबाबा असू द्या, बाळूमामा असू द्यात, म्हणजे ज्या कुठल्या दैवताला तुम्ही मानता त्या गुरुजनांचं मनातल्या मनामध्ये स्मरण करायचं आहे, त्यांना साकडं घालायचं आहे, त्यांना सांगायचं आहे, हे जे मी दीप प्रज्वलन केलेलं आहे ना, हे पूर्ण भक्तीनं केलेलं आहे, श्रद्धेनं केलेलं आहे. त्याबरोबर माझ्या घरातील जे सदस्य आहेत, माझ्या परिचयाचे जे सदस्य आहेत, माझे जे मित्र परिवार आहेत किंवा ज्यांना ज्यांना मी भेटतो ना, बरोबर त्या सगळ्यांच्याही आयुष्यातला अंधकार जो आहे ना, तो अंधकार दूर करा आणि सगळ्यांचं आमचं जे आयुष्य आहे ना, ते आयुष्य प्रकाशमय करा, सुखमय करा. म्हणून त्यांना काय करायचं आहे, त्यांना साकडं घालायचं आहे. हे असं साकडं घालून झाल्यानंतर आपल्याला तिथं शुभंकरोती म्हणायचे आहे. ज्या ज्या देवी देवतांच्या तुम्हाला आरती येत आहेत, भजन येत आहेत, ते आरती भजन म्हणायचं आहे. श्लोक म्हणून लक्ष्मी मातेला, सर्व देवी देवतांना, गुरुजनांना आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे. तेच काय तर या दीप अमावस्येच्या दिवशी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्याला दिवे लावायचे आहेत. आयुष्यामध्ये, आपल्या उद्योगधंद्यामध्ये प्रत्येक टप्प्यावर आपल्या मुलाबाळांना देवाची साथ मिळण्यासाठी हे जे घरामध्ये असं दीप प्रज्वलन आहे ना, हे दीप प्रज्वलन आपल्या सर्वांना करायचंच करायचं आहे आणि लक्ष्मी मातेला सुख समृद्धी, यशकीर्ती आणि भरभराटी मागून घ्यायची आहे. त्याचबरोबर आणखीन एक भीत तुम्हाला सांगू इच्छिते, ज्यावेळी आपण असे हे दीप प्रज्वलन करणार, दीपदान करणार ना, त्यावेळी ते दीप प्रज्वलन दीपदान करताना ज्यावेळेस आपण हे असं दिवे लावतो ना, त्यावेळेस ते दिवे लावल्यानंतर त्याच्यामध्ये थोडे थोडे तांदूळ अक्षता टाकायला कधीही विसरायचं नाही. मोकळे दिवे आपल्याला तेलाचे तुपाचे कधीही लावायचे नाहीत. त्याच्यामध्ये थोडे थोडे तांदूळ किंवा त्या दिव्यामध्ये थोड्या थोड्या फुलाच्या पाकळ्याही आपल्याला टाकायच्या आहेत. कारण असं केल्यामुळं आपण जी काही पूजा केलेली आहे ना, ही पूजा आपली फलदायी होत असते आणि त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. कोणतेही काम करताना आपल्याला अडचणी येत असते, उद्योग व्यवसायामध्ये असू द्या, नोकरी धंद्यामध्ये असू द्या, मुलाबाळांच्या विषयी असू द्या, गृहिणींना कोणत्याही कामामध्ये असू द्या, जर का तुमच्या घरामध्ये असं सतत अडचणींना जर का तुम्हाला सामोरे जायला लागत असलं ना, तर इथे एक मी तुम्हाला दिव्यांचा उपायही सांगणार आहे. आजच्या या दिवशी जर का तुम्ही तो दिव्याचा उपाय केला ना, अडचणीतून आपली सुटका होण्यासाठी खूप सकारात्मकरित्या बदल आपल्याला जाणवणार आहे. दीप प्रज्वलनाच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, जे काही बाबा आपलं शेजारचं मंदिर आहे ना, त्या मंदिरामध्ये आपल्याला 5, 7, 9, 11, 21, 51 असं विषम संख्येमध्ये आपल्याला काय करायचं आहे, कणकेचे दिवे करायचे आणि मंदिरामध्ये जाऊन आपल्याला तसं ते दीप प्रज्वलन करायचं. विषम संख्येमध्ये जेवढे जास्तीत जास्त तुम्ही दीप प्रज्वलन मंदिरामध्ये जाऊन करताल ना, तेवढ्या जास्तीत जास्त आपल्या आयुष्यातील ज्या अडचणी येणार आहेत किंवा जे आपल्या आयुष्यातले संघर्ष आहेत ना, ते कमी व्हायला खूप अशी मदत होणार आहे. आणि हा जो उपाय आहे ना, हा उपाय पूर्वीपासून चालत आलेला आहे. पुढचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी आपण दिव्यांचं पूजन कसं करायचं त्या पूजनाचा व्हिडिओ जो आहे ना, तो व्हिडिओ करून दाखवणार आहे, त्या पूजेची मांडणी करून दाखवणार आहे, तो पूजाविधी कसा करायचा आहे तो करून दाखवणार आहे. त्यामुळे येणारा पुढचा व्हिडिओ नक्की बघा. हा जो व्हिडिओ आहे ना, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन आहे ते बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझे येणारे पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. मग भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.